नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच भारत आणि स्वित्झर्लंडमधील संबंधात मोठा बदल होताना दिसतोय. काही दिवसांपूर्वी स्वित्झर्लंडनं भारताचा मोस्ट फेवर्ड नेशन हा दर्जा काढून घेतला आणि 1 जानेवारीपासून भारताकडं हा दर्जा राहिलेला नाही आहे. स्वित्झर्लंड सरकारनं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर हा निर्णय घेतला आहे. या निमित्तानं तुम्हाला प्रश्न पडला असेल की मोस्ट फेवर्ड नेशन म्हणजे नक्की काय, याचे फायदे काय आहेत, नेमक्या कोणत्या परिस्थितीत एखाद्या देशाला हा दर्जा दिला जातो, सुप्रीम कोर्टाचा असा कोणता निर्णय होता ज्यामुळं swiss सरकारनं भारताचा हा दर्जा माघारी घेतला, आता यामुळं भारताचं काय नुकसान होऊ शकतं? तुम्हाला पडलेल्या या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या विषय सोपाच्या माध्यमातून. सुरुवातीलाच पाहूया मोस्ट फेवर्ड नेशन म्हणजे काय. जागतिक व्यापार संघटनेचे सर्व 166 देश एकमेकांना मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा देतात. मोस्ट फेवर्ड नेशन म्हणजे एखाद्या देशाचे पसंतीचे देश, ज्यांच्याशी तो देश व्यापार करू शकतो. एखादा देश त्याच्या पसंतीच्या देशाला मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा देऊ शकतो. या दर्जाबरोबरच दोन्ही देशांना एकमेकांबरोबर होणाऱ्या व्यापारात अनेक प्रकारच्या सवलती मिळतात. व्यापार वाढवण्याच्या उद्देशानं हे देश एकमेकांना विविध प्रकारचे टॅक्स आणि टॅरिफच्या सवलती देतात. आता याला आणखी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर भारत आणि स्वित्झर्लंड यांच्यात 1 जानेवारीपर्यंत मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा होता. 1 जानेवारीपर्यंत व्यापार करण्यासाठी दोन्ही देशांच्या कंपन्यांना टॅक्समध्ये विविध प्रकारच्या सवलती मिळत होत्या. मात्र आता 1 जानेवारीनंतर असं काही होणार नाहीये. यानंतर दोन्ही देश आपापल्या पद्धतीनं कंपन्यांवर टॅक्स लावतील. मोस्ट फेवर्ड नेशन दर्जा का दिला जातो? मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा द्विपक्षीय किंवा बहुपक्षीय व्यापार करारांच्या माध्यमातून दिला जातो. हा दर्जा कोणत्याही देशाला दिला जाऊ शकतो. मात्र तरीही ज्या देशांशी आर्थिक आणि राजकीय संबंध चांगले आहेत अशा देशांना हा दर्जा देण्यास प्राधान्य दिलं जातं. दोन्ही देशांमध्ये व्यापार वाढीस लागावा आणि आर्थिक विकासाला चालना मिळावी यासाठी हा दर्जा दिला जातो. म्हणून विविध देश आयात निर्यात प्रक्रिया अधिक सोपी करण्यासाठी हा दर्जा देत असतात. मोस्ट फेवर्ड नेशन दर्जाचे फायदे: कमी शुल्क आणि करात सवलत. या दर्जाच्या अंतर्गत येणाऱ्या देशांना दुसऱ्या देशाच्या उत्पादनावर कमी शुल्क द्यावं लागतं. टॅक्समध्ये सुद्धा सवलत मिळते. यामुळं व्यापारात वाढ होते आणि दोन्ही देशातील नागरिकांना वाजवी दरात वस्तू उपलब्ध होतात. मोस्ट फेवर्ड नेशनच्या दर्जामुळं व्यापारातील अडचणी कमी होतात. व्यापारातील अडचणी कमी करण्याचं काम मोस्ट फेवर्ड नेशन दर्जाच्या माध्यमातून होतं. त्यामुळं दोन्ही देशात व्यापारी संबंध देखील मजबूत होतात. मोस्ट फेवर्ड नेशनच्या दर्जामुळं आर्थिक विकास होतो. मोस्ट फेवर्ड नेशन दर्जा दोन्ही देशांच्या आर्थिक विकासाला चालना देतो.
त्यामुळं दोन्ही देशात रोजगाराच्या संधीत वाढ होते, तसेच लोकांच्या जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होते. मोस्ट फेवर्ड नेशन दर्जामुळं समान व्यवहार करावा लागतो. MFN अर्थात मोस्ट फेवर्ड नेशन दर्जा दिल्यानंतर एक देश दुसऱ्या देशाला तितकेच व्यापारिक लाभ देईल जितके त्याने अन्य एखाद्या देशाला दिले असते. दर्जा मिळाल्यानंतर आयात शुल्क, टॅक्स आणि नियमांचं कारण पुढं करून कोणताही भेदभाव करता येत नाही. मोस्ट फेवर्ड नेशन दर्जा केव्हा रद्द होतो? MFN दर्जा कोणत्याही क्षणी रद्द केला जाऊ शकतो. जागतिक व्यापार संघटनेच्या कलम 21B नुसार एखादा देश दुसऱ्या देशाच्या सुरक्षेला धोका ठरतो त्यावेळी त्या देशाचा दर्जा रद्द होऊ शकतो. डम्पिंग किंवा मानवाधिकाराचं उल्लंघन अशा पद्धती किंवा दोन्ही देशात राजकीय तणाव वाढला असेल अशा वेळी सुद्धा एखाद्या देशाचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द होऊ शकतो. अशा परिस्थितीत एक देश दुसऱ्या देशाबरोबरील व्यापारिक संबंध तोडून टाकतो. पाकिस्तानचा दर्जा भारतानं का रद्द केला? 1996मध्ये भारतानं पाकिस्तानला मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा दिला होता, पण पाकिस्ताननं भारताला असा दर्जा कधीच दिला नव्हता. 2019 मधील पुलवामा हल्ल्यानंतर भारतानं कठोर भूमिका घेत पाकिस्तानला दिलेला मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द केला. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर भारताचा दर्जा रद्द. स्वित्झर्लंडची कंपनी नेस्लेनं सुप्रीम कोर्टात युक्तिवाद केला होता की भारतानं लिथुआनिया, स्लोवेनिया आणि कोलंबियासारख्या देशांबरोबर डबल टॅक्स अवॉइडन्स करार केला आहे. यामुळं मोस्ट फेवर्ड नेशन अंतर्गत स्वित्झर्लंडच्या कंपन्यांना देखील अशी सूट मिळाली पाहिजे. यावर 2023मध्ये सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला. स्वित्झर्लंडबरोबर डबल टॅक्स अवॉइडन्स टॅक्स करार तोपर्यंत होऊ शकत नाही जोपर्यंत सरकार याला इन्कम टॅक्स ॲक्ट 1961 अंतर्गत अधिसूचित करत नाही. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर स्वित्झर्लंडनं भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द केला. मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा रद्द झाल्यानं भारतावर काय परिणाम होणार पाहूया. पहिला परिणाम म्हणजे भारतात आज मिती 323 swiss कंपन्या काम करत आहेत. यातील 287 कंपन्या या 1991 नंतर भारतात दाखल झाल्या आहेत. दुसरं म्हणजे भारतात काम करणाऱ्या या कंपन्यांमध्ये जवळपास 1.35 लाख लोकांना रोजगार मिळाला आहे. तिसरं म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये आज मितीस 140 भारतीय कंपन्या काम करत आहेत. या कंपन्यांमध्ये तेथील 5000 लोकांना रोजगार मिळाला आहे. चौथं म्हणजे 2023-24 या वर्षात स्वित्झर्लंड भारताचा 15वा सर्वात मोठा ट्रेड पार्टनर आहे. आता स्वित्झर्लंडनं भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा काढून घेतल्याचा परिणाम तेथील भारतीय कंपन्यांवर होणार आहे. या कंपन्यांना उत्पन्नावर 10% टॅक्स द्यावा लागणार आहे. आतापर्यंत या कंपन्यांना 5% टॅक्स द्यावा लागत होता. याच पद्धतीनं भारतात काम करणाऱ्या swiss कंपन्यांचाही टॅक्स वाढणार आहे. भारतात जानेवारी महिन्यापासून मॅगी, किटकॅट आणि सेरेलिक यासारख्या वस्तूंचे भाव वाढू शकतात, कारण ही उत्पादनं swiss कंपनी नेस्ले तयार करते. तर मंडळी, स्वित्झर्लंडनं भारताचा मोस्ट फेवर्ड नेशनचा दर्जा काढून घेतल्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup marathi फॉलो करा.